shreeswamisamarth. Navratri हा आपल्या हिंदू संस्कृतीतील सर्वात पवित्र आणि उत्साहाचा सण आहे. देवीच्या विविध रूपांची उपासना या 9 दिवसात केली जाते, पण या उपासनेची सुरुवातच होते घटस्थापनेनं. घट म्हणजे कलश, जो सृष्टीचं, शक्तीचं आणि मंगलतेचं प्रतीक आहे. मंडळी, पारंपरिक पद्धतीने केलेली घटस्थापना म्हणजे घरात देवीचं साक्षात आगमन झाल्यासारखं असतं. मंडळी, आता आपण बघूया 2025 सालची नवरात्री आणि शुभमुहूर्त. नवरात्री 2025ची सुरुवात होत आहे सोमवार म्हणजेच 22 सप्टेंबर 2025. शुभमुहूर्त घटस्थापनेसाठी सकाळी 6:20 ते 8:30 पर्यंत. अभिजित मुहूर्त 12 ते 12:50 पर्यंतही शुभ मुहूर्त मानलं जातं. यावेळी राहू काळ, गुलिक काळ टाळावा. राहू काळ सकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत ही वेळ टाळावी. मंडळी, घटस्थापनेसाठी साहित्य सूची: स्वच्छ पितळ, तांबे किंवा मातीचा कलश, पाणी म्हणजेच गंगाजल, तीर्थजल मिसळलेलं, पंचपल्लव म्हणजेच आंबा, बेल, अशोक, पिंपळ, बनाना पाणी, नारळ शेंडी असलेला, लाल वस्त्र नारळ गुंडाळायला, मौली लाल धागा, सप्तधान्य म्हणजेच 7 धान्य, हळद, कुंकू, अक्षता, तांदूळ रांगोळी व पूजेसाठी, सुपारी, पंचामृत, फळं, पानं, फुलं, देवीचं चित्र किंवा मूर्ती, दिवा तुपाचा अखंडतेने पेटत राहावा म्हणून. मंडळी, सप्तधान्य कोणती? घटस्थापनेत धान्य उगवणं म्हणजेच जीवनाची नवीन सुरुवात, यासाठी 7 धान्य वापरतात. त्यामध्ये असतात गहू, ज्वारी, तांदूळ, मका, हरभरा, मूग आणि तीळ. काही ठिकाणी चवळी, उडीद देखील वापरतात. ही धान्य मातीत पेरली जातात आणि रोज पाणी घातलं की पहिल्याच दिवशी अंकुर फुटतात. मंडळी, धान्य उगवायची ट्रिक म्हणजे अनेकदा लोक म्हणतात की घट उगवत नाही, त्यासाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी. धान्य आधी 8 ते 10 तास पाण्यात भिजवून ठेवावे. घट ठेवताना माती नवी, स्वच्छ आणि न दाबलेली असावी. घटाला सकाळ संध्याकाळ तुळशीपत्र टाकलेले पाणी घालावं.
घट ज्या ठिकाणी ठेवतो ती जागा उजेडाची आणि हवादार असावी. असं केल्यास धान्य पहिल्याच दिवशी उगवते आणि घट दाटसर हिरवा दिसतो. मंडळी, आता आपण बघूया आचमन म्हणजेच पाणी शुद्धीकरण मंत्र. आचमन केल्याशिवाय पूजा सुरू होत नाही. पाणी हातात घेऊन मंत्र म्हणावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. त्यानंतर संकल्प, नवरात्री घटस्थापन संकल्प. हा संकल्प मनापासून स्वतःच्या नावाने घ्यायचा. ओम विष्णू, ओम विष्णू, ओम विष्णू. मी अमुक नाव, अमुक गाव, अमुक गोत्र यांचं सांगतो किंवा सांगते. आज अमुक तारीख श्री शैलपुत्री सहित नवदुर्गेच्या कृपेने नवरात्री महोत्सवानिमित्त माझ्या घरात घटस्थापना करीत आहे. या 9 दिवसात अखंड दिवा, अखंड श्रद्धा, नैवेद्य व आरती याचं यथाशक्ती विधिपूर्वक संकल्प करतो किंवा करते. देवी प्रसन्न होऊन माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती लाभो. त्यानंतर घटस्थापना विधी. घर स्वच्छ करून उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात पूजेचा मंडप तयार करा. मातीच्या भांड्यात सप्तधान्य पेरून त्यावर कलश ठेवावा. कलशात गंगाजल, पंचरत्न, सुपारी, द्रव्य ठेवून वर पान ठेवावीत. नारळावर लाल वस्त्र गुंडाळून मौली बांधून कलशावर ठेवावा. कलशाजवळ देवीचं चित्र किंवा मूर्ती ठेवून समोर अखंड दिवा लावावा. हळद, कुंकू, फुलं, नैवेद्य अर्पण करून संकल्प करावा. मंत्रोच्चार. कलश स्थापना करताना म्हणावं, ओम कलशाय नमः, ओम वरुणाय नमः, ओम गंगाय नमः, ओम दुर्गाय नमः. मंडळी, घट म्हणजेच आपल्या घरात देवीचा मुक्काम. या 9 दिवसात घट हिरवगार उगवलं की त्याचा अर्थ आपल्या घरात संपन्नता, भाग्य आणि मंगल ऊर्जा वाढते. जर घट दाटसर हिरवा आलं तर समजा देवी प्रसन्न झाली. मंडळी, नवरात्रीत दररोज काय करावं? सकाळी संध्याकाळी आरती करावी. देवीचं स्तोत्र, नवदुर्गा पाठ म्हणावा. रोज वेगवेगळं नैवेद्य दाखवावं. शक्य असल्यास गरिबांना धान्य अन्नदान करावं. मंडळी, 2025 मध्ये नवरात्रीचा घट शुभ मुहूर्तावर, शुभ भावनेने आणि पारंपरिक पद्धतीने स्थापिला तर देवीची कृपा आपल्याला नक्कीच लाभते. घट हिरवा उगवणं म्हणजे आपल्या जीवनात नवा उत्साह आणि समृद्धी येणं. जय माता दी.